नमस्कार, नगर विकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मुंबई महानगरपालिकेने स्वच्छ आणि सुंदर मुंबईसाठी कचरा मुक्तीचे उद्दिष्ट ठेवले आहे. वाढते प्रदूषण रोखण्यासाठी स्वच्छ, सुंदर, हरित मुंबईसाठी पालिकेने व्यापक स्तरावर संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवण्याचे नियोजन केले आहे. त्यासाठीची प्रमाणित कार्यपद्धती देखील तयार करण्यात आली आहे. रस्ते, पदपथ धूळमुक्त करण्याबरोबरच बेवारस वाहनांची विल्हेवाट, विनापरवाना जाहिरात फलकांवर कारवाई, सार्वजनिक प्रसाधनगृहांची स्वच्छता, उद्यान क्रीडांगणाची निगा, कर्मचारी वसाहतींची स्वच्छतेसाठी डीप क्लिनिंग मोहीम राबवण्यात येत आहे. पालिकेच्या चोवीस वार्डात मुंबईभर स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेचा शुभारंभ तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते धारावी येथे करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत लोकप्रतिनिधींसह समाजातील ख्यातनाम व्यक्ती, उद्योजक, ज्येष्ठ नागरिक, महाविद्यालयीन तरुण, शालेय विद्यार्थी, अशासकीय संस्था, संघटना अशांना सहभागी केले जात असून दर शनिवारी प्रत्येक परिमंडळात एक विभाग याप्रमाणे सात विभागांमध्ये व्यापक स्तरावर स्वच्छता सुरू आहे. कचरा विलगीकरणासह सार्वजनिक प्रसाधनगृहांची स्वच्छता, सार्वजनिक उद्याने, स्थानिक उद्यानांची निगा राखणे, मुलांसाठी खेळण्याची साधने असणे आणि ती सुस्थितीत असणे, शासकीय कर्मचारी निवासस्थाने वसाहतींमध्ये सामूहिक स्वच्छता राबवणे, विनापरवाना जाहिरात फलकांवर कारवाई, अस्ताव्यस्त विखुरलेले केबल्सचे जंजाळ काढणे यासह विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. या मोहिमेत गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी, सामाजिकदृष्ट्या सक्रिय नागरिकांना स्वच्छता मोहिमेबद्दल माहिती दिली जात आहे. सामूहिक स्वच्छता मोहिमेला सुरुवात होण्यापूर्वी त्या भागातील सर्व रस्ते, गल्ल्या संबंधित कर्मचाऱ्यांकडून नियमित कामकाजाप्रमाणे स्वच्छ करण्यात येतात. ज्या रस्त्यांवर धूळ साचली आहे असे रस्ते टँकर वापरून धुतले जातात. त्यानंतर एकाच वेळी ब्रशिंग केले जाऊन या मोहिमेदरम्यान संकलित होणाऱ्या गाळाची स्वतंत्रपणे विल्हेवाट लावली जाते. उद्यान विभागातील कर्मचारी विभागातील उद्याने आणि खेळाचे मैदान स्वच्छ करण्यात येतात. कीटकनाशक विभाग परिसरात फवारणी करण्यात येते आणि संसर्गजन्य रोगांना प्रतिबंध करण्यासाठी रासायनिक औषधांचा वापर करण्यात येतो.
मोहिमेदरम्यान परिसरातील सार्वजनिक प्रसाधनगृहे पूर्णपणे स्वच्छ आणि निर्जंतुक केली जातात. रस्त्यांची स्वच्छता करणे आणि रस्त्यालगतच्या भिंती सामाजिक संदेशाने रंगवल्या जातात. त्यासाठी कलाक्षेत्रातील विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्यात येते. या मोहिमेत जास्तीत जास्त लोकसहभागासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी, ख्यातनाम मान्यवर, अशासकीय संस्था, विद्यार्थी, सामाजिक सक्रिय नागरिक तसेच सामाजिक संघटना इत्यादींना सहभागी करून घेण्यात येते. अनधिकृत जाहिरात फलकांवर अतिक्रमण निर्मूलन विभागामार्फत कारवाई करण्यात येते. विभागातील बेवारस वाहने हटवण्यासाठी वाहतूक पोलिसांची मदत घेण्यात येते. कानाकोपऱ्यात साचलेला कचरा, राडारोडा हटवण्यात येतो. स्वच्छता मोहीम यशस्वी करण्यासाठी घनकचरा विभाग, वाहतूक विभाग, मलनिस्सारण विभाग, पर्जन्य जलवाहिनी विभाग हे आवश्यक अतिरिक्त वाहने आणि यंत्रणा पुरवण्यात येतात. राज्याचे माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबईची स्वच्छता ही बाब गांभीर्याने घेत त्या दृष्टीने कार्यवाही सुरू ठेवली आहे. काही दिवसांपूर्वी मुंबई महानगरातील वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देऊन स्वच्छता कामांची पाहणी केली जात होती. या भेटींमध्ये प्रमुख रस्ते आणि परिसर या ठिकाणी नित्यनेमाने होत असलेल्या स्वच्छतेप्रमाणेच इतर लहान रस्ते, गल्ली, वस्ती तसेच सार्वजनिक प्रसाधनगृहांच्या स्वच्छतेची कार्यवाही अधिक चांगल्या रीतीने करावी याचे निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी घनकचरा व्यवस्थापन विभाग, सर्व चोवीस प्रशासकीय विभाग कार्यालय आणि सर्व संबंधित विभागणी या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील अठराशेहून कर्मचारी आणि दोनशे संयंत्रांच्या सहाय्याने स्वच्छतेचे काम अहोरात्र सुरू केले आहे. स्वच्छ आणि सुंदर मुंबईसाठी मुंबई महापालिकेने स्वच्छ व सुंदर मुंबईवर लक्ष केंद्रित केले आहे. मुंबईच्या स्वच्छतेसाठी घनकचरा व्यवस्थापन खात्यातील एक हजार सातशे अठ्ठेचाळीस मनुष्यबळ, त्याचप्रमाणे जे सी बी, डंपर आदी मिळून सुमारे एकशे शहाऐंशी वाहने तैनात केली आहेत. या सर्व मनुष्यबळ आणि संयंत्रांच्या मदतीने लहान सहान रस्ते, गल्ल्या, पदपथ, वस्ती, सार्वजनिक प्रसाधनगृह यांची विशेष स्वच्छता केली जात आहे. एकंदरीत मुंबईच्या स्वच्छतेसाठी दोन हजार कर्मचारी मेहनत घेत आहेत.